उठ पंढरीच्या राजा, प्रभात ही झाली. उठ पंढरीच्या राजा, प्रभात ही झाली. नाम घेऊनी मुखी तुझे गातो मी भूपाळी. उठ पंढरीच्या राजा, प्रभात ही झाली. नाम घेऊनी मुखी तुझे गातो मी भूपाळी. उठ पंढरीच्या राजा. पूर्व दिशेला पाहतो दिनकर उगवला. पूर्व दिशेला पाहतो दिनकर उगवला. रवी किरणांनी दाही दिशा उजळल्या. पूर्व दिशेला पाहतो दिनकर उगवला. रवी किरणांनी दाही दिशा उजळल्या. अंधार संपुनी प्रकाश पसरे या जगतावरी. अंधार संपुनी प्रकाश पसरे या जगतावरी. दवबिंदूंनी धरा न्हाऊनी स्वागता सज्ज झाली. उठ पंढरीच्या राजा, प्रभात ही झाली. नाम घेऊनी मुखी तुझे गातो मी भूपाळी. उठ पंढरीच्या राजा. गुंजन करीती झाडावरती, गुंजन करीती झाडावरती ते गोड पक्षी. घेऊन भरारी आकाशी वंदन तुझ करीती. रंगून बहरली पहा कशी, रंगून बहरली पहा कशी फुले ही सारी. तुझ्या चरणी लीन होण्या आतुरती झाली. उठ पंढरीच्या राजा, प्रभात ही झाली. उठ पंढरीच्या राजा, प्रभात ही झाली. नाम घेऊनी तुझे मुखी गातो मी भूपाळी. उठ पंढरीच्या राजा. तूच असे अमुची माता, तूच असे पिता. तूच असे अमुची माता, तूच असे पिता. उद्धरिसी सकल जना होऊनिया त्राता. विनंती करतो उठ झडकरी, विनंती करतो उठ झडकरी तू विठू माऊली. जमले भक्तजन दर्शन देई येऊनी रावळी, दर्शन देई येऊनी रावळी. उठ पंढरीच्या राजा, उठ पंढरीच्या राजा, प्रभात ही झाली. नाम घेऊनी तुझे मुखी गातो मी भूपाळी. उठ पंढरीच्या राजा, उठ पंढरीच्या राजा. विठ्ठल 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 विठ्ठल.